नमस्कार मित्रांनो, आज आपण टॉपिक एक महत्त्वपूर्ण पाहणार आहोत. त्या टॉपिकचं नाव आहे जेंडर. जेंडर म्हणजेच लिंग किंवा आपण बोलत असताना मेल फिमेल या शब्दाचा वापर करत असतो. त्यासाठी इंग्रजीमध्ये मराठी व्याकरण आणि हिंदी व्याकरणामध्ये हा एक टॉपिक आहे, याला आपण जेंडर असं म्हणतो. तर इंग्रजीमध्ये जेंडर म्हणजेच लिंगाचे चार प्रकार आहेत. सामान्यतः आपण दोन प्रकारे जास्त वापरतो. एक आहे मस्क्युलिन म्हणजे पुल्लिंग आणि दुसरा आहे फेमिनिन म्हणजे स्त्रीलिंग. पण इथे चार प्रकार दिलेले. There are four types in English grammar of gender. Number one, masculine. Masculine या शब्दाचा उच्चार लक्षात ठेवायचा, M A S C U L I N E. Masculine म्हणजे काय तर पुल्लिंग, जो कुठल्याही प्राणी किंवा मानवी जीवनामध्ये किंवा कीटक जीवनामध्ये आपण मेल फिमेल किंवा पुरुष स्त्री नर मादी असा वापर करतो. तर मस्क्युलिन हा शब्द पुल्लिंग म्हणजे पुरुष लिंगासाठी वापरला जातो. उदाहरणार्थ बॉय, लॉयन, डॉग, हॉर्स किंवा हजबंड हे सगळे पुरुषांचे किंवा नर या शब्दाचे शब्द आहेत. Then in the English what is the name of female in gender? तर इंग्रजीमध्ये महिलांसाठी जे स्त्रीलिंगासाठी नाव आहे तर ते नाव आहे फेमिनिन किंवा फेमिनाईन. दोन्ही प्रकारे आपण याचा प्रोनाऊन्स किंवा उच्चार करू शकतो. आता या धड्याचा उपयोग कुठे येणार आहे? या धड्याचा उपयोग आपल्याला पाचवी पासून ते पंधरावी पर्यंतच्या शालेय वर्गामध्ये जेवढे इंग्रजीचे विषय आहेत सेकंड लँग्वेजमध्ये त्यामध्ये हा टॉपिक येत असतो आणि जे लेसन्स आहेत धडे त्यामध्ये सुद्धा येत असतो. And the above college level in competitive examination स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा हा टॉपिक येत असतो. ग्रामर सर्वांसाठी महत्वपूर्ण आहे. त्यानंतर फेमिनिन मध्ये स्त्रीलिंग नावे येतात. उदाहरणार्थ गर्ल, लायनेस म्हणजे सिंहीण आणि गॉडेस म्हणजे देवी किंवा हेन म्हणजे कोंबडी, या सगळ्या महिलाचे किंवा याला नारी किंवा मादी शब्दासाठी हे शब्द फेमिनिन वापरला जातो. पुढचा शब्द आहे न्यूटर, म्हणजे जो पुल्लिंग नाही स्त्रीलिंग नाही तो काय आहे नपुसकलिंगी. The person or anything which is not a masculine feminine is called a neuter म्हणजे नपुसक. तर नपुसक म्हणजे काय तर ज्याला माणूस म्हणता येत नाही, स्त्री म्हणता येत नाही, असे कोणते शब्द आहेत मग? एक आहे पुस्तक, दुसरा आहे पेन, दुसरा आहे समजा टेबल येऊ शकतो इथला टेबल, ज्याला काही आपण म्हणू शकत नाही की हा टेबल माणूस आहे, हे टेबल महिला आहे असं म्हणता येत नाही. आणि नंबर फोर कॉमन नाऊन म्हणजे काय, कॉमन जेंडर म्हणजे सामान्य लिंग. तर जे समाजामध्ये सामान्य नाव आहेत त्यासाठी आपण कॉमन जेंडर म्हणजे स्टुडंट, टीचर, बॅट असे विविध जे शब्द आहेत त्यांना आपण या शब्दांना ओळखलं जातो. आता काही उदाहरणं पाहूया. Let's see some example of masculine gender and feminine gender. तर आता उदाहरणं पाहिजेत, खूप सोपे उदाहरणं आहेत. बॉय म्हणजे मुलगा, हा कसा शब्द आहे? पुल्लिंग आहे. त्याच्या विरुद्ध आहे गर्ल म्हणजे स्त्रीलिंग. त्यानंतर हॉर्स म्हणजे काय? घोडा. पण हॉर्स म्हणजे त्याच्या पत्नीला किंवा त्याच्या फिमेलला आपण एक स्पेसिफिक शब्द, there is a specific word for horse wife, तर काय आहे? मारे किंवा मेयर म्हणजे काय? घोडी. लक्षात राहू द्या. त्यानंतर कुत्रा हा शब्द मेल आहे, कोणता जेंडर आहे? पुल्लिंग आहे. तर स्त्रीलिंग काय? तर बीच. तर हे शब्द नवीन आहेत, हे शब्द लिहून घेणे आणि पाठ करणे आणि आपल्या विद्यार्थ्यांना दाखवणे किंवा समजावून सांगणे महत्वाचे आहे. तर कुत्री फिमेल, किंग म्हणजे राजा, क्वीन म्हणजे राणी. त्यानंतर कॉक म्हणजे कोंबडा, हेन म्हणजे कोंबडी. मेल फिमेल, पुल्लिंग स्त्रीलिंग. नेक्स्ट नेफ्यू, नेफ्यू म्हणजे भावाचे बहिणीचे मुलं किंवा भावाचा मुलगा, पुतण्या म्हटलं जातं. आणि नीस म्हणजे काय? पुतणी. तर नीसची स्पेलिंग आहे N I E C E, niece म्हणजे काय? पुतणी. त्यानंतर जंटलमॅन म्हणजे श्रीमान, लेडी म्हणजे श्रीमती. एखाद्या भाषण करता वेळेस अनेक लोक हा शब्द वापर करतात. Good morning ladies and gentleman म्हणजे श्रीमती आणि श्रीमान नमस्कार. मॅन म्हणजे पुरुष, हा एक काय झालं? पुल्लिंग शब्द आहे. मग त्याच्या विरुद्ध काय शब्द आहे? Opposite woman, woman, W O M A N. हा, आणि इथं ई जर लावलं तर अनेक स्त्रिया होतात, थोडासा बदल आहे. मॅन म्हणजे पुरुष, वुमन म्हणजे स्त्री. त्यानंतर हजबंड म्हणजे पती, वाईफ म्हणजे पत्नी. ब्राईड ग्रूम नवरा किंवा नवरदेव आणि ब्राईड म्हणजे नवरी. आलं लक्षात? ब्राईड ग्रूम म्हणजे नवरदेव आणि ब्राईड म्हणजे नवरी, लक्षात राहू द्या. आता इथं आपण पाहूया काही एक्झाम्पल. बुल किंवा याला आपण दुसरा शब्द वापरतो ऑक्स. बुल म्हणजे बैल, ऑक्स म्हणजे बैल, त्याच्या विरुद्ध काय? काऊ, गाय किंवा हायपर एक नावाचा शब्द आहे हायपर. त्यानंतर मॉन्क म्हणजे साधू आणि नन म्हणजे साध्वी. साध्वी म्हणजे महिला साधू असणारी. तर आता मदर तेरेसा जे होत्या, मदर तेरेसा यांना नन म्हटलं जातं. नन म्हणजे साधू, महिला साधू. आणि मॉन्क शब्द तर आपण ऐकला असेल, शाओलिन मॉन्क आहेत चायनामध्ये, कराटेचे ट्रेनिंग देतात, साधू किंवा महाराज आपण यांना म्हणू शकतो. मॉन्क आणि नन लक्षात राहू द्या. ड्रोन म्हणजे महिला पुरुष मधमाशी, त्याला आपण भोंगा पण म्हणतो. आणि बी म्हणजे फक्त फिमेल म्हणजेच मादी मधमाशी. हा लक्षात, म्हणजे पुल्लिंग स्त्रीलिंग, मस्क्युलिन then feminine. Lion म्हणजे काय? सिंह. आणि सिंहाच्या फिमेलला सिंह म्हटलं जात नाही, तर त्याला स्पेशल शब्द आहे लॉयनेस. आता आणखीन एक ट्रिक आहे या ठिकाणी की ज्या शब्दाच्या शेवटी ई डबल एस येतं ते फिमेल होते. फिमेल म्हणजेच स्त्रीलिंग. आपण बघू स्त्रीलिंग. हम्म उदाहरणार्थ बघा, लॉयनेस सिंहीन, टायगर म्हणजे वाघ, टायग्रेस ई डबल एस लागलं वाघीण. गॉड म्हणजे देव, गॉडेस ई डबल एस देवी. आलं लक्षात? गॉड म्हणजे एक पुरुष देव आणि गॉडेस म्हणजे देवी किंवा देवी, या लक्षात राहू द्या. पोएट म्हणजे कवी, पोएटेस म्हणजे कवयित्री. आलं लक्षात? कवी करणारा माणूस आणि कविता करणारी महिला. मेल फिमेल, पुल्लिंग स्त्रीलिंग म्हणजेच मस्क्युलिन आणि फेमिनिन.
Then next peacock म्हणजे मोर आणि पिहेन म्हणजे लांडोर. हे तलाठी परीक्षा, आरोग्यसेवक परीक्षा, वनरक्षक, ग्रामसेवक, P S I, S T I आणि एम पी एस सी मध्ये हे प्रश्न आलेले आहेत की पिकॉक म्हणजे मोर, तर त्याच्या फिमेलला काय नावाने ओळखलं जातं? पिहेन म्हणजे लांडोर. ही गोट म्हणजे बोकड आणि शी गोट किंवा गोट म्हणजे शेळी. फॉक्स म्हणजे कोल्हा आणि विक्सन हा सुद्धा शब्द आलेला आहे, हा शब्द आलेला आहे, हा शब्द आलेला आहे. फॉक्स म्हणजे कोल्हा, तर फिमेल काय होणार आहे किंवा what is the opposite gender of fox and the answer is vixen म्हणजे कोलीन. बफेलो, ही बफेलो म्हणजे रेडा किंवा हल्या आणि बफेलो म्हणजे म्हैस. आणखीन एक शब्द आहे हिरो, हिरोईन, रॅम म्हणजे एडका आणि शिप म्हणजे मेंढी. ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, मदर म्हणजे आई, फादर म्हणजे वडील. त्यानंतर मास्टर, मास्ट्रेस, मास्टर म्हणजे मालक आणि मास्ट्रेस म्हणजे मालकीन. आणि जर एखाद्या गोष्टीचा आपल्याला लिंग माहित नसेल तर त्याच्यासाठी आपण ही शब्द वापरू शकतो, जसं की ही ऑक्स तो बैल आणि शी शी काऊ म्हणजे ती गाय. आलं लक्षात? हा, ही आणि शी शब्द आपण प्राण्यासाठी वापरत असतो. अशाच इंग्रजी ग्रामर शिकण्यासाठी आणि स्पोकन इंग्लिश शिकण्यासाठी शालेय टेक्स्ट बुक म्हणजे शालेय धडे पाचवी ते बारावी पर्यंतचे धडे शिकण्यासाठी अजमेर सर दिल्ली अकॅडमीला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you. जय हिंद. धन्यवाद.